नमस्कार मित्रांनो, आपण पाहताय माणदेश न्यूज, आवाज माणदेशाचा. मित्रांनो, सध्या आपण अ, शेळ्याकडे आलेलो आहे. तुम्ही बघू शकत असाल, मार्च महिना संपत आलेला आहे. आता मार्च एंडिंग आहे जवळजवळ. परंतु यावर्षी आमच्या भागात पाऊस कमी पडल्यामुळं तुम्ही बघू शकत असाल, दूरवरपर्यंत फक्त कुसळं आणि ढेकळंच दिसत आहेत. यावर्षी तीव्र अशी चारा टंचाई माण खटावमध्ये आहे. मित्रांनो, गाई गुरांसाठी चारा विकत घेऊन शेतकऱ्याचं अक्षरशः कंबरडं मोडलेलं आहे. आपल्याकडं सुद्धा एच एफच्या सात ते आठ गायी आहेत. रोज तीनशे रुपयाचं वाडं विकत घेतो. त्याच्यानंतर वैरणसुद्धा जवळजवळ पंचवीस तीस हजार रुपयाची भरलेली आहे. घरची थोडीफार होती. त्याच्या अगोदर लाखो रुपयाची मका घेतली, मुरघासाच्या बॅगा भरल्या, त्यासुद्धा एच एफच्या गायींनी खाऊन त्या बॅगा फस्त केलेल्या आहेत. मित्रांनो, दुष्काळी भागामध्ये झिरो बजेट म्हणा किंवा कमी खर्चामध्ये केला जाणारा व्यवसाय म्हटलं तर शेळीपालन ओळखलं जातं. तुम्ही बघू शकत असाल, या शेळ्यांना आता आपण मुक्तपणे चरायला सोडलेलं आहे. आता दुपारच्या चार वाजत आल्यात, जवळजवळ साडेतीन वाजून गेल्यात, चार वाजत आलेले आहेत. तर हे जे झाड आहे ते कडुलिंबाचं झाड आहे. तुम्ही बघू शकत असाल, एकदम असे छान असे पालवे आले, त्याला मोहरसुद्धा आलाय, आता त्याला लिंबोळ्या येतील. सांगायचं वैशिष्ट्य म्हणजे कडुलिंब आपण खायचं म्हटलं तर कडू लागतो, परंतु ह्या ज्या मुक्त शेळीपालनातील शेळ्या असतील किंवा कोणत्याही शेळ्या असतील त्या लिंबाचा सुद्धा पाला खातात. फक्त करंज आणि सीताफळ या दोन प्रकारच्या झाडाचा पाला सोडला तर शेळी हा असा प्राणी आहे की कोणत्याही झाडाचा ते पाला खाऊन शेळी स्वतःचं गुजराण करत असते. व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा. मित्रांनो, आजचा व्हिडिओ आवडला का किंवा शेळीपालन या विषयामध्ये कोणता व्हिडिओ बनवला पाहिजे हे सुद्धा कमेंट करून सांगायला विसरू नका. पलीकडे ही जी शेळी आहे ते काटेवाडी जातीची शेळी आहे. ही शेळी आहे उस्मानाबादी जातीची, पहिल्यांदा जनलेली आहे. पहिल्या वेताला हिला ही पाट झाली, ही सुद्धा अजून दूध पिते. आता उद्या आमच्याकडं लोणंदचा बाजार असतोय गुरुवारी, शेळ्या मेंढ्यासाठी प्रसिद्ध असा लोणंदचा बाजार आहे. तर मार्च एंडिंग व तारांबळ असल्यामुळं उद्या गुरुवारच्या बाजारामध्ये ही पाट एक न्यायची मित्रांनो. तुम्ही बघू शकत असाल, हिला घरनं सुद्धा साडेनऊ नऊ हजारला मागणी होती ह्या पाटीच्या जोडीला, कारण गाडी न्यायची म्हटलं तर एकासाठी परवडणार नाही, म्हणून हा काटेवाडी जातीचा हा जो मोरक आणि बोकड आहे तो सुद्धा विकायचा आहे उद्या बाजारामध्ये. आणि त्याच्याच सोबत ही दुसरी एक काटेवाडी जातीची पाट आहे, तिची सुद्धा विक्री करायची आहे. तर उद्या लोणंदच्या बाजाराचा व्हिडिओ आम्ही जे दाखवणार आहे त्याच्यासाठी ॲडव्हान्समध्ये तुम्हाला सांगतो, उद्यासुद्धा सकाळ सकाळी आपलं माणदेश न्यूज हे चॅनल पाहायला विसरू नका.
तुम्ही बघू शकत असाल, ही अत्यंत लांब कानाची ही जी काटेवाडी जातीची पाट आहे ती सुद्धा आपण उद्या विक्री करणार आहे. आणि काय होतं, करडं विकली तरच शेळ्या परत माझावर येत असतात. आणि हा सुद्धा काठेवाडी जातीचा बोकड आहे, हा सुद्धा उद्या विक्री करायचा आहे. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला? अजूनपर्यंत तुम्ही आपल्या माणदेश न्यूज सर्वसामान्य शेतीमातीशी निगडीत व्हिडिओ आपण शेअर करत असतोय, ते तुम्हाला आवडतात का? किंवा मंडळी कुठल्या विषयावरती व्हिडिओ बनवायला पाहिजेत हे सुद्धा तुम्ही आम्हाला कमेंट करून सांगू शकता. आजचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, जास्तच आवडला असेल तर शेअर करा. आणि मित्रांनो, अजूनपर्यंत आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सर्वात प्रथम आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा एकदा भेटूया अशाच एका नवीन ठिकाणी नवीन विषयासह. तोपर्यंत धन्यवाद.